मंडळांमध्ये पवित्र आत्मा फार सुंदर विषय आहे आणि देवाचं वचन वाचत असताना प्रभूनं एक गोष्ट मला दाखवून दिली की पवित्र आत्म्याशिवाय आम्ही काहीही करू शकत नाही. कोणत्याही कामाला सुरुवात तुम्ही करा, पवित्र आत्मा जर आपल्याला मार्गदर्शन करत असेल आणि पवित्र आत्मा जर त्या ठिकाणी त्याची इच्छा असेल तर ते काम देवाच्या गौरवासाठी सिद्धीस जातं. त्या ठिकाणी एक शास्त्रभाग मी वाचला, मार्ककृत शुभवर्तमान 5वा अध्याय 1 पासून 20 पर्यंतची वचनं. मी काय तुमच्यासाठी इतका मोठं वचन वाचत नाही, थोडंसं उत्तेजन देते की त्या ठिकाणी मग ते समुद्राच्या पलीकडे गरसेकराच्या देशात आले आणि तो मचव्यातून उतरताच अशुद्ध आत्मा लागलेला एक माणूस कबरातून निघून त्याला भेटला. तो कबरात राहत असे व त्याला साखळदंडाने बांधून ठेवणे आता कोणाला शक्य नव्हते, कारण त्याला पुष्कळ वेळा बेड्यांनी व साखळ्यांनी बांधिले असताही त्याने साखळदंड तोडून टाकले होते व बेड्यांचे तुकडे तुकडे केले होते. त्याला वटणीवर आणण्याचे सामर्थ्य कोणाला नव्हते. तो नेहमी रात्रंदिवस कबरामध्ये व डोंगरामध्ये राहून ओरडत असे व दगड्या धोपट्यांनी आपले अंग ठेचून घेत असे. येशूला दुरून पाहताच तो धावत आला व त्याच्या पाया पडला आणि मोठ्याने ओरडून म्हणाला, हे येशू परात्पर देवाच्या पुत्रा, तू मध्ये का पडतोस? मी तुला देवाची शपथ घालतो, मला छळू नकोस. कारण तो त्याला म्हणत होता, अरे अशुद्ध आत्म्या, या माणसातून निघ. मला एक गोष्ट त्या ठिकाणी लक्षात आली की जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त आम्हाला वैयक्तिकरित्या भेटतो, आमचं जीवन परिवर्तित होतं. प्रेषितांच्या काळामध्ये आम्हाला लक्षात आलं की कशा प्रकारे प्रभूनं प्रेषितांची भेट घेतली, कसे शिष्य त्याला मिळत गेले. जे बंधनात होते, देवविरहित होते, देवाच्या वचनात नव्हते, वेगवेगळ्या त्या ठिकाणी सवयीमध्ये अडकलेले होते, परंतु प्रभू येशू ख्रिस्त त्यांना भेटला आणि त्यांचं जीवन परिवर्तित झालं. आणि जेव्हा ते जीवन परिवर्तित झालं, येशूला ते समोरासमोर भेटले, प्रभूनं त्यांच्या जीवनामध्ये एक काम केलं, म्हणजे पवित्र आत्मा त्यांना मिळाला. आणि जेव्हा पवित्र आत्मा मिळाला, बायबल सांगतं प्रेषितांच्या हातून मोठमोठी चिन्ह आणि चमत्कार चालू लागले. आणि तशाच प्रकारचं एक काम त्या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये घडलेलं आहे. ते म्हणजे की जसं प्रभू येशू ख्रिस्तानं त्या ठिकाणी गरसेकराच्या प्रांतामधला त्या व्यक्तीला, शुद्ध आत्म्याला, बायबल सांगतं की ज्याला कुणालाही वटणीवर आणता येत नव्हतं त्याला प्रभू येशू ख्रिस्तानं मुक्त केलेलं आहे, त्याला प्रभूनं बदलून टाकलेलं आहे. जेव्हा पवित्र आत्मा आपल्यामध्ये असतो आणि पवित्र आत्मा आपल्याद्वारे अनेकांना मुक्त करतो, कारण कदाचित माहीत असेल नसेल, मी तुम्हाला सांगते की देवाचं वचन सांगतं, नासरेथकर येशूचा अभिषेक तुम्हाला आणि मला झालेला आहे. अशासाठी जे धरून नेलेले आहेत त्यांना सुटका, जे बंधनात आहेत त्यांना बंधमुक्त करण्यासाठी. माझ्या प्रियानं, जो अभिषेक येशूनं आपल्याला दिलेला आहे, जो पवित्र आत्मा आम्हाला मिळालेला आहे, त्याद्वारेच आम्ही बंधनात असणाऱ्या लोकांना मुक्त करतो. सैतानांनी जखडलेले लोक आज आम्ही बघत आहे की सगळे तरुण आपली लेकरं जी आहेत इम्पॅक्ट झालेली आहेत. त्या ठिकाणी पिक्चर, वेगवेगळ्या खाण्यापिण्याच्या सवयी, त्या ठिकाणी हिरोज लोक जे भांडणं करतात, त्या ठिकाणी काहीतरी ग्रेट करतात, त्याला इम्पॅक्ट झालेले आहेत आणि आज त्यांचं जीवन नाशाकडे झालेलं आहे. जेव्हा ते तुरुंगात जातात, आपलं जीवन त्या ठिकाणी अवलोकन करतात, कधी संधी मिळते कधी नाही, की काही केलेलं आहे, पण निश्चित त्यांना त्या ठिकाणी पस्तावा होतो की आपण वाईट काहीतरी केलेलं आहे. माझ्या प्रियानो, त्याच्या अगोदर ह्यांच्या जीवनामध्ये छाप पाडण्यासाठी आम्हाला पवित्र आत्मा पाहिजे, मंडळात पवित्र आत्मा पाहिजे. आम्ही सगळे जे पुढार वर्गामध्ये पुढं जातो, आम्ही पवित्र आत्म्यासाठी देवाजवळ तरसलं पाहिजे. कारण आम्हाला अनेक आमच्या समाजातले लोक, आमच्या घरातले लोक, आमची तरुण लेकरं हे बदलण्यासाठी त्या पवित्र आत्म्याची गरज आहे आणि त्या पवित्र आत्म्याशिवाय आम्ही हे काम करू शकत नाही. पण मला उत्तेजन द्यायचं आहे, देवाच्या वचनातनं थोडा अभ्यास करूया. आणि प्रभूंचं वचन सांगतं, जगातले आईबाप जर तुम्ही तुमच्या लेकरांनी तुमच्याकडे भाकर मागितली, त्यांना जर तुम्ही धोंडा देत नाही, तर तुमच्या स्वर्गीय बापाकडे तुम्ही पवित्र आत्मा देत मागता, तो किती विशेष करून देईल. असं कुठं लिहिलं आहे का की पवित्र आत्मा मिळण्यासाठी आम्ही वरपासून खालपर्यंत काय तर खाऱ्या पाण्यानं आंघोळ केली पाहिजे किंवा आम्ही काहीतरी मोठं आध्यात्मिक काम केलं पाहिजे शुद्धतेचं? अहो, पवित्र आत्माच आम्हाला शुद्ध होण्यास, पवित्र होण्यास देवाने दिलेला आहे. आणि म्हणून जोपर्यंत आम्ही देवाकडे पवित्र आत्मा मागत नाही, आम्हाला पवित्र आत्मा मिळत नाही. अगदी सहज आमचा देव जो म्हणतो मी पवित्र आहे, तुम्ही पवित्र असा, मी तुम्हाला पवित्रतेसाठी पाचारण केलेला, तो म्हणतो माग मी तुला देईन. तो आमचा स्वर्गीय बाप आहे, पवित्र आत्मा देण्यासाठी उत्सुक आहे. आणि म्हणून आज प्रामाणिकपणे म्हणा, प्रभू मला खरोखर पवित्र आत्मा पाहिजे. आणि निश्चित मी तुम्हाला सांगते, तुम्हाला पवित्र आत्मा त्याच क्षणी मिळेल. प्रभू करो या वचनाद्वारे देव तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.